गुरुवारी लक्ष्मण महाराज यांनी सुरू केलेली नगर प्रदक्षिणा एकशे आठ वर्षानंतर देखील अखंडितपणे चालू आहे यंदाच्या वर्षी ही सोळा ऑगस्ट रोजी ही आमची नगर प्रदक्षिणा आमच्या लक्ष्मण महाराज जे वडार समाजाचं जे मारुती मंदिर आहे तिथून सुरुवात होणार आहे आणि बाळवे चौक विजय चौक चाटी गल्ली मंगळवारपेठ पोलीस चौकी माणिक चौक दत्त चौक चौपाड नवजवान गल्ली आणि वडार समाज अशा पद्धतीने नगर प्रदक्षिणा पूर्ण होणार आहे तर मी सर्व सोलापूरकरांना वडार वडारबांध्यांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हायचं आहे आणि यंदाच्या वर्षी चंद्रली सोशल फाउंडेशनच्या वतीने भारतीय सैन्यांच्या शौर्याचा गौरव हा ह्या संकल्पनेतून साकारणार आहोत आम्ही दोन देखावे यातील एका देखावात आम्ही दहशतवादी संघटनेच्या ठाव ठिकाणाचा करणार आहात आणि दुसऱ्या देखावात भारतीय सैन्य भारतबादेचं संरक्षण करताना असा देखावा सादर करणार आहोत आणि सोलापुरात पहिल्यांदाच हवेतून हलता देखावा सादर करण्याचं काम चंद्र सोशल फाउंडेशनच्या वतीने होणार आहे तरी मी सर्वांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने उपस्थित राहावे लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका